आज झालेल्या थोड्याशा पावसामुळे ओढ्याला आलेल्या पाण्यामुळे रस्ता अर्धा वाहून गेलेला आहे. भर पावसाळ्यात नागरिकांना यांचा त्रास आणि नागरिकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. दर्जेदार काम न होता निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. महापालिका प्रशासनाने नालेसफाई सफाई वेळेत न केल्याने तसेच ठेकेदाराने कामास विलंब लावत आहे. याला जबाबदार पी डब्ल्यू डी अधिकारी, ठेकेदार, महापालिका प्रशासन यांच्या दुर्लक्षामुळे नाहक नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. यामध्ये महापालिका प्रशासनाने नालेसफाई वेळेत न भागातील नागरिकांनीच मागणी लवकरात लवकर दर्जेदार व उत्तम काम न झाल्यास संबंधित ठेकेदार व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या भागातील नागरिक देत आहेत.